दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्रिमूर्ती चौक सिडको येथे असलेली भक्तांच्या नवसाला पावणारी व सिडको वासियांची ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध श्री दुर्गादेवी माता भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवरात्रीच्या निमित्ताने मंदिर तसेच मंदिराचा आजूबाजूचा परिसर रोषणाईने सजवण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची मोठ्या संख्येने मातेच्या दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळते. सन 1987-88 मध्ये साध्या दगडमातीच्या ओट्यावर दगडी चिऱ्यातील स्वरूपात असलेली ही मूर्ती भाविकांनी स्वच्छता, दिवाबत्ती आणि सेवा करून जपली. हळूहळू श्रद्धा वाढली आणि 1992 मध्ये मंदिर बांधकामास सुरुवात झाली. फेब्रुवारी 1994 मध्ये वाघावर आरूढ असलेल्या भव्य अशा अखंड पाषाण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तेव्हापासून या मंदिराचे प्रस्थ वाढतच गेले. मंदिर विश्वस्त मंडळाची स्थापना याच काळात झाली. संस्थापक अध्यक्ष म्हणून केशवराव गुलाबराव पाटील यांनी कार्यभार सांभाळला आणि आजही मंडळाचे वरिष्ठ मार्गदर्शक म्हणून कार्यरत असल्याचं अनिल देवरे यांनी सांगितलं.
साधारण इथं या दुर्गादेवी मातेचं मंदिर हे साधारण 77-78ला इथं छोटंसं मंदिर होतं. त्यानंतर जवळजवळ 98-92 पासून काम चालू झालं. 98 पर्यंत पूर्णत्वास मंदिर आलं. पूर्ण आज जे रूप दिसतंय ते. आणि या कामात पुंडलिक नाना जायभावे यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. त्यांनी शेवटपर्यंत काम बघितलं. कुठलंही काही पूर्ण योजना असतील किंवा काही उपक्रम असतील त्यांच्या माध्यमातून इथं पूर्ण राबवले जायचे. अण्णा पाटील इथं अध्यक्ष आहेत या मंदिराच्या ट्रस्टचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे कार्यक्रम होत असतात. रक्तदान शिबिर किंवा भजनं वगैरे हे असे महिलांचे पाठ होतात रोज दुपारी. नंतर महाप्रसादाचं वाटप केलं जातं. अष्टमीला होम होतो, नवमीला प्रसादाचं वाटप केलं जातं. प्रसादासाठी भाविकांकडूनच आपण जे काही शक्य आहे त्यांनी त्या आपण वस्तू जमा करतो.
दरवर्षी 14 फेब्रुवारीला देवीचा वर्धापन दिन तसेच नवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरे होतात. या काळात रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, भारूड भजनासह महाअष्टमीला नवचंडी याग आणि महानवमीला प्रसाद वाटप असे अनेक स्तुत्य उपक्रम होत असल्याचं या मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जायभावे यांनी सांगितलं. मंदिराबाबत अधिक माहिती देत या मंदिराचे पुजारी यांनी सर्व विश्वस्त व कार्यकारिणीचे आभार मानले.
माता मंदिर मुख्य अर्चक.
दुर्गा माता संस्थान हे त्रिमूर्ती चौकातील एक मोठं अग्रगण्य संस्थान आहे. या ठिकाणी रोज सकाळी 5 वाजता उठून 5 वाजता पूजन अभिषेक केला जातो आणि त्या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी महाआरती केली जाते आणि त्या ठिकाणी अष्टमीच्या दिवशी नवचंडी हवन होतं आणि कोजागिरीच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. इथे सर्व त्रिमूर्ती चौकातील आपल्या सिडको या विभागातील सर्वात भाविक भक्तांची ही दुर्गा माता ही देवता आहे. नमस्कार.
आज या मंदिराचे कार्य अध्यक्ष प्रवीण पुंडलिक जायभावे यांच्या नेतृत्वाखाली दत्ताकाका गुलाबराव पाटील, समाधान सुखदेव जायभावे, अनिल देवरे, भास्कर एखंडे, धर्माजी बोडके, DL Jadhav, Dilip Jadhav, Sharad Pande, Amar Gaydhani आदी विश्वस्त मंडळींच्या अखंड सहकार्यातून यशस्वीपणे सुरू आहे. भाविकांची नितांत श्रद्धा, विश्वस्तांचे योगदान आणि पुजाऱ्यांची नित्यसेवा यामुळे सिडकोची ग्रामदैवत श्री दुर्गा देवी माता आजही नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व भाविकांचे परमश्रद्धास्थान ठरली आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.